तीस रविवार दिनांक एकोणतीस आणि सोमवार दिनांक तीस रोजी पहिल्यांदा Maharashtra मध्ये सनातन राष्ट्र संमेलन चं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्याचबरोबर भागवत सप्ताही होणार आहे. देशातील नामवंत प्रवचनकार आदरणीय अनिरुद्धाचार्य जी यांचं प्रवचन त्या ठिकाणी होणार आहे आणि त्याचबरोबर पहिल्यांदाच शंकराचार्य, गोविंदाचार्य सारखे नामवंत जे जगविख्यात ज्यांना महागुरूची पदवी देण्यात आलेली आहे हिंदू संस्कृतीनुसार, ते उपस्थित राहणार आहेत. आणि ह्या सगळ्या संत महंतांचं आदर करण्यासाठी, त्यांना सन्मान करण्यासाठी राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब तीस तारखेला सायंकाळी सात वाजता त्या धर्मवीर बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट मैदानावर आयोजित करण्यात आलेल्या त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. प्रामुख्यानं अठ्ठावीस तारखेला सकाळी एक हिंदू मित्र यात्रा याचं पण आयोजन करण्यात आलेलं आहे. ती दुपारी तीन वाजता नवघरच्या मैदानावरून निघून बाळासाहेब ठाकरे मैदानापर्यंत पोहोचेल आणि त्याचबरोबर तीस तारखेला पाच हजार शंभर म्हणजे कलश यात्रा जी असते ती कलश यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. एकाच पेरावामध्ये आमच्या महिला भगिनी त्या कलश यात्रेमध्ये सामील होतील आणि त्या कलश यात्रेच्या माध्यमातून समारोप हा शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे मैदानावर करण्यात येईल. राज्यामध्ये आणि प्रामुख्याने ठाणे जिल्ह्यामध्ये हे पहिल्यांदाच अशा प्रकारचं संत संमेलन होत असल्याकारणानं आणि प्रामुख्याने मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सत्कार होणार असल्याकारणानं या कार्यक्रमाला विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. शंकराचार्यांची उपस्थिती फार महत्त्वाची असणार आहे आणि त्याचबरोबर राम मंदिराचे मुख्य पुजारी हे अयोध्येवरून मंत्रोच्चार करण्यासाठी आणि पूजा करण्यासाठी त्या मैदानामध्ये हजर राहणार आहेत. जे गजानन जोतकर गुरुजी आहेत, ज्यांनी रामलल्लाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी यांच्या शुभ हस्ते केली, ते गुरुजी या ठिकाणी हजर राहणार आहेत. गोविंदाचार्य गिरीजी महाराज जे राम मंदिराचे मुख्य कोषाध्यक्ष आणि ज्यांच्या एका साक्षीनं पूर्ण राम मंदिराची जमीन जी आहे ते ट्रस्टच्या स्वाधीन करण्यात आली, ते गोविंदाचार्यजी महाराज या ठिकाणी येणार आहेत. अनेक मान्यवर, त्याचबरोबर ठाणे आणि पालघर जिल्ह्यातले गुरुवर्य आदरणीय सदानंद महाराज हे तुंबळेश्वर च्या डोंगरावरून खास सगळं सर्व मीरा भाईंदर आणि ठाण्यातल्या प्रामुख्याने उपस्थित सगळ्या भक्तगणांना आशीर्वाद देण्यासाठी येणार आहेत. अशा प्रकारे एक मोठ्या प्रकारचं संत संमेलन पहिल्यांदाच आयोजित करण्यात आलेलं असल्या कारणानं फार लोकांमध्ये कुतूहल आहे आणि चाळीस ते पन्नास हजार भक्तगण बसतील अशा प्रकारचा डोम त्या मैदानावर पूर्ण वातानुकूलित तयार करण्यात आलेला आहे, जेणेकरून पाऊस जरी आला तरी ह्या कार्यक्रमावर कुठल्याही प्रकारे विघ्न येणार नाही अशी जबाबदारी आयोजक म्हणून आम्ही घेतलेली आहे. आपल्या माध्यमातून सगळ्या भक्तगणांना एकच विनंती आहे की कृपया रोज अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस रोजी तीन ते दुपारी तीन ते सायंकाळी सात वाजेपर्यंत ह्या चाललेल्या भागवत सत्संगाला आपण उपस्थिती दर्शवावी आणि आशीर्वाद द्यावा. नियम बनाए गए हैं हमारे खास सभी जो सुरक्षा कर्मी है वो भी वहाँ पे रहेंगे. हमने एक प्राइवेट एजेंसी को काम दिया है, जिसकी वजह से मेटल डिटेक्टर से लेके बाकी की वहाँ पे सुविधा उपलब्ध की जाएगी और खासकर हमारे कार्यकर्ता भी वहाँ पे रहेंगे ताकि कोई भी चोरी मारी वहाँ पे हो हो नहीं सकेगी, क्योंकि पिछली बार मीरा रोड में ऐसा बड़ा कार्यक्रम जब भी हुआ था तभी बहुत सारी ऐसी घटनाएं घटी थी, इसलिए हम प्रिकॉशन लेते हुए ये कार्यक्रम और इसका नियोजन अच्छी तरह से कर रहे हैं. इतने बड़े पैमाने पे भागवत सत्संग और सनातन राष्ट्र सम्मेलन का आयोजन मीरा भाईंदर के शिवसेना प्रमुख आदरणीय बाला साहब ठाकरे मैदान पे हो रहा है. चालीस से पचास हजार भक्तगण बैठ सके ऐसी व्यवस्था उस पंडाल में की गई है और राज्य के लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे जी उस कार्यक्रम में उपस्थित रहने वाले हैं. सबसे बड़ी बात तो यह है कि शंकराचार्य जी, वासुदेवाचार्य जी, गोविंदाचार्य महाराज जी और हमारे जो सदानंद महाराज जी है वो यहाँ पे उपस्थित हो गए, जिन्होंने राम लल्ला की मूर्ति की प्रतिष्ठापना आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी जी के हाथों से की और जिनको जिनके मंत्रोच्चार से वो विधि संपन्न हुआ, वो हमारे गजानन ज्योतिकर गुरु जी भी वहाँ पे उपस्थित रहेंगे और माननीय मुख्यमंत्री जी के हाथों से पूजा वहाँ पे करेंगे. तो ऐसा पहला कार्यक्रम है जो Maharashtra में ये इन सभी संतों को, बड़े बड़े संतों को लेके चल रहा है और हम कर रहे हैं. खासकर हमारे जो अनिरुद्धाचार्य महाराज जो है, जो पूरे दुनिया में परिचित है, लोग उनके चाहने वाले पूरे Maharashtra में नहीं बल्कि देश के विभिन्न जगह से लोग उनको सुनने के लिए आते हैं. उनका अट्ठाईस, उनतीस और तीस को प्रवचन भी होगा, कथानक वो होगा. वृंदावन से खास इस कार्यक्रम के लिए वो आ रहे हैं. तो अयोध्या से, वृंदावन से, मध्य प्रदेश से, हर जगह से अनेक संत महंत आने वाले हैं और इनका जो संत महंतों का सम्मान है आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहब के हाथों से होगा. तो आप सभी लोगों को विनती है कि अट्ठाईस, उनतीस, तीस को ये कार्यक्रम जो हो रहा है मीरा रोड में हमारे शिवसेना प्रमुख बाला साहब ठाकरे मैदान पे, आप भी आइए और इस आयोजन का लाभ उठाइए. मला माहिती
संजय राऊतनी आज केलं प्रेस कॉन्फरन्स.
आपण भागवत सत्संग या.
सर, एक मिनिट, प्रश्न असा आहे की आपल्याकडे पुजाऱ्यांचं चारित्र्य पडताळणी झाली पाहिजे अशा प्रकारची मागणी आहे आणि त्या पुजाऱ्यांचे मान्य केले गेले पोलिसांकडे.
अरे तुम्हाला काय पाहिजे बाबा? नाही, मुस्लिम समाज हा सर्व अ, पक्षांमध्ये विखुरला गेलेला आहे. तो काही कुठल्याही समाजवादी, एम I am किंवा विशिष्ट एका पार्टीचा राहिलेला नाही आहे. या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये तर मुस्लिम समाजानं युबीटी बरोबर जाणं पसंत केलं, त्यामुळे आता ती लढाई त्यांची त्यांच्या युबीटी बरोबर आहे. आणि हे दाखवण्याचा प्रत्येक प्रयत्न प्रत्येक पार्टी निवडणुकीच्या जोरा तोंडावर करत असते. एम I एमचा हा केविलवाणा प्रयत्न असं मला या ठिकाणी सांगावं. मुझे उसके बारे में कुछ पता नहीं है, मगर देखिए, शक्ति प्रदर्शन तो इलेक्शन आने के बाद हर कोई पार्टी करने की कोशिश करता है. हमारी एक ही पार्टी ऐसा है कि हमें शक्ति प्रदर्शन करने की जरूरत नहीं है, क्योंकि राज्य के मुख्यमंत्री जी ने सत्ताईस महीनों में अपनी शक्ति क्या होती है, मुख्यमंत्री के कुर्सी पे बैठने के बाद जनता के लिए हम क्या कर सकते हैं वो दिखाए. विकास के मुद्दों को लेके, किसानों को मुद्दों को लेके, हर जाति धर्म के लोगों को सुविधा देने का काम मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहब ने किया है. इसलिए हमें कुछ शक्ति प्रदर्शन करने की हमारी पार्टी को जरूरत नहीं है. जिन पार्टी को जरूरत है वो शक्ति प्रदर्शन करे और अपनी पार्टी भी इस राज्य में इलेक्शन लड़ने वाली है, ये दिखाने की छोटी सी उनकी कोशिश है.
मुस्लिम समाज को एकत्र कर रहे हैं एम I am party जो पहले से।
देखिए, मुस्लिम समाज को एकत्र करने की उन्हें कोशिश उन्होंने की है, कर रहे रहेंगे, मगर मुस्लिम समाज तो पूरा का पूरा आ, ये लोग पार्लियामेंट इलेक्शन में आपने देखा कि शिवसेना के साथ जुड़ा हुआ है, तो उनकी लड़ाई शिवसेना के साथ है और जो यूबीटी के शिवसेना के लोग हैं उनके साथ है. वो कोशिश करें उनके पास जो वोटर गए हैं मुस्लिम समाज के, उनके पास से वापस ले आए.